द्वितीय क्रमांकाची तृतीय क्रमांकाची कुस्ती पाच लाखाची. साईराज फिशरीज यां
हिंद विष्णुपंत नागराळे, ज्यांनी जगज्जेत्या गामाचा भाऊ इमाम बक्षा, इमाम बक्षाची सगळी मुलं जागतिक लेवलची.
अरे वा,
आझाम, असलम, अक्रम, भोला, गोगा आणि असो, त्यामध्ये आझामला दोन वेळा मारलं होतं विष्णुपंत नागराळे यांनी.
बोला.
पैलवान सुदेश ठाकूर जोडीदार आलेला आहे, मैदानात हजर राहायचं आहे.
सुरेश ठाकूर,
पुढची कुस्ती घेतली तर कुस्ती तुमची कॅन्सल करण्यात येईल.
सागर तामखडे आलेला आहे. तुफानी कुस्ती चालू आहे. एमपीचा पैलवान पण सांगलीमध्ये स्थायिक झालेला सुरेश हात उपर करिये.
अरे वा, दोघे जणी भाऊ भाऊ आहेत.
हो.
प्रवीण कोळी आणि अजित पाटील कोल्हापूर या कुस्तीस वस्ताद पैलवान जयंत पाटील यांच्याकडून चांदीची गदा. एक कुस्ती संपली की दुसरी लावून घे.